मित्रांनो, 10वी पासवरून सध्या अर्ज तर सुरू आहे सरकारी नोकरीसाठी, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जाहिराती आलेल्या आहेत की नेमका कोणता फॉर्म भरू हा विद्यार्थ्यांना संभ्रम पडलेला आहे. आणि असे काही विद्यार्थी आहेत त्यांना वाटतं की यापैकी मला एकही फॉर्म भरायचा नाही, कारण असे विद्यार्थी तलाठी भरतीची वाट बघतायत, जे की 1700 जागांसाठी लवकरच ही तलाठी भरतीची जाहिरात येणार आहे. काही विद्यार्थी या ठिकाणी वाट बघतायत महानगरपालिका मोठी मेगा भरती जे की 23,000 पदांची येणार आहे असं खुद्द मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर काही विद्यार्थी फक्त पोलीस भरतीची या ठिकाणी डेडिकेटली तयारी करतायत, जे की 15,000 प्लस येणार आहेत. तर हे बाकीचे विद्यार्थी जे आहेत ते या पदांच्या जाहिरातीची वाट बघत आहेत. मग आपण या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की नेमकं आता करावं तर करावं काय, नेमकं फॉर्म भरावा थांबावा, भराव तर नेमका कोणता भरावा, हे आपण या व्हिडिओमध्ये अगदी टू the point तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना माहिती, हे फॉर्म भरल्यानंतर त्याची परीक्षा असते आणि त्या परीक्षेला तुम्हाला हे सगळं अभ्यास साहित्य पाहिजेच आहे, हे वाचावंच लागतं, याच्याशिवाय कोणतीही सरकारी नोकरी तुमची क्रॅक होऊ शकत नाही. असंही कंटेंट तुम्हाला तुमच्याकडे असेल चांगली गोष्ट आहे, परंतु नसेल तर तुम्ही नक्कीच हे उपलब्ध केलं पाहिजे मित्रांनो. आणि हे असं कंटेंट आहे की हे जर बाजारामध्ये घ्यायचं म्हटलं तर 10 ते 12 हजार रुपये तुमचे जाऊ शकतात. ते केवळ आणि केवळ मित्रांनो आपल्यासाठी फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध केलेलं आहे. 25 पेक्षा जास्त ई बुक्स आहेत, 30,000 प्लस MCQs आहेत, सोबत व्हिडिओ लेक्चर सुद्धा तुम्हाला यामध्ये दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त 99 रुपयामध्ये उपलब्ध केलं आहे. कुणालाही ताण येऊ नये, किंचितही ताण येऊ नये की आता काय करू कसं करू. हे सगळे ई बुक्स पण तुम्हाला दिले जातील, व्हिडिओ लेक्चर पण दिले जातील. काय करायचं आहे मित्रांनो, तर फक्त काय करायचं आहे, 99 रुपये 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट उपलब्ध करून दिलं जाईल. बॅचमध्ये सुद्धा तुम्हाला ॲड केलं जाईल. ऑफर फक्त मर्यादित काळासाठी आपण ठेवलेली आहे, त्यामुळे तात्काळ याचा लाभ घ्या. काही जरी शंका असतील या नंबरला तुम्ही मला व्हॉट्सअप करा, कॉल करा किंवा पेमेंट करताना बऱ्याच विद्यार्थ्यांना एकसाथ पेमेंट करत असले सगळे विद्यार्थी, त्यामुळे प्रॉब्लेम येतो, तर या नंबरला व्हॉट्सअप करा, त्या ठिकाणी मी स्कॅनर पाठवतो, त्याद्वारे सुद्धा तुम्ही सहज पेमेंट करू शकता आणि ऑफरचा लाभ घेऊ शकता. आपण स्टेप बाय स्टेप पाहूया सगळं, ठीक आहे. काय करू, स्टेप बाय स्टेप पाहूया. अगोदर आपण 10वीवाल्यांसाठी पाहूया, ज्यांचं फक्त 10वी झालेलं आहे, इतर कोणतंही शिक्षण तुमचं झालेलं नाही किंवा तुम्हाला कुठलं सर्टिफिकेट नाही, कुठला अनुभव नाही, कुठलं टेक्निकल एज्युकेशन नाही, काही नाही, फक्त तुमचं 10वी झालेलं आहे आणि वय बसतं आहे. वय पण आपण माहितीच आहे, ओपन असेल तर तुम्हाला 38 वर्ष लागतं आणि तुम्ही मागासवर्गीय असाल तर तुम्हाला 43 वर्षापर्यंत तुम्ही परीक्षा देऊ शकता सरळ सेवेच्या, ठीक आहे. तर एवढं वय असेल आणि 10वी असेल तर तुमच्यासाठी कोणकोणत्या भरत्या आहेत ते सर्वप्रथम या ठिकाणी पाहूया. तर बघा, सध्या जर आपण बघितलं तर मित्रांनो GMC Mumbai म्हणून जे की या ठिकाणी मुंबईचे जे काय या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असतील, इथं तुम्हाला नावं दिसत आहेत, तर याच्यामध्ये फक्त 10वी पासवरून मित्रांनो ही पदं आलेली आहेत, ठीक आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जवळपास 15,000 ते 47,000 रुपयापर्यंत तुम्हाला प्रति महिना वेतनसुद्धा असणार आहे. वर्ग 4चं हे पद आहे. काय मित्रांनो, गट डचं पद आहे. त्यामुळं तुम्हाला वाटतं की मला कोणती ना कोणती नोकरी पाहिजे. मग काही विद्यार्थ्यांना प्रश्न पडेल, सर मग ते तलाठी भरती, महानगरपालिका भरती, तिथं थांबतो, थोड्या दिवसांनी फॉर्म भरतो, त्याचा या ठिकाणी मी अभ्यास करतो वगैरे वगैरे. तर त्या पुढे आपण बोलणार आहे की हा फॉर्म का भरायचा आहे. कारण या ठिकाणी जर आपण बघितलं तर मित्रांनो तलाठी भरतीला पाठीमागं जर बघितलं तर जवळपास 11 लाख फॉर्म आले होते. किती मित्रांनो? 11 लाख फॉर्म आले होते. काही विद्यार्थी म्हणतील नाही सर मग पोलीस भरतीकडे वळतो. पोलीस भरतीला सुद्धा मित्रांनो कॉम्पिटिशन काही साधीसुधी नसते. गेल्या वर्षी मागच्या भरतीला जर आपण बघितलं तर जवळपास जागा 17,000च्या आसपास जरी असल्या तरी 17 लाख ते 18 लाख फॉर्म आले होते. त्यामुळे तिथं पण स्पर्धा तगडी असते. ओव्हरऑल बोलायचं झालं तर काय आहे मित्रांनो, तर स्पर्धा जवळपास कॉमन राहते. इवन या परीक्षांना स्पर्धा त्याच्यापेक्षा खूप कमी असते, लक्षात ठेवा. त्यामुळं जर तुम्हाला शांतीत क्रांती करायची असेल तर GMC मुंबईचा बिंदास फॉर्म भरून घ्या. कारण या ठिकाणी जर बघितलं अभ्यासक्रम काय तलाठी भरतीपेक्षा वेगळा नाही मित्रांनो. काय आहे हो, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि GK आहे. वेळ 2 तास असणार आहे आणि तेच TCS IBPSच या ठिकाणी परीक्षा घेणार आहेत. त्यामुळे असं पण नाही की काहीतरी वेगळी कोणतरी घेतंय, पॅटर्न वेगळा आहे, काय नाही. GMC मुंबईची पण परीक्षा कोण घेणार आहे तर TCSच घेणार आहे. 10वी पासवरून ही भरती आहे, त्यामुळे भरून टाका. समजा तुम्ही 4 दिवसांनी 15 दिवसांनी हा व्हिडिओ उशिरा बघत असाल, काही ताण घेऊ नका. सेम टू सेम अशी जाहिरात परत पण तुमच्यासाठी वाट बघते. कोणती जाहिरात आहे? समजा तुम्ही महिन्याने उशिरा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी ही जाहिरात आहेच की. कोणती? तर या ठिकाणी सांगलीची आहे, मिरजची आहे, ठीक आहे. मिरज सांगली GMC तिथल्या या ठिकाणी जे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, परमनंट सरकारी नोकरी आहे, तर ही अगदी तुम्ही 14/9/2025 पर्यंत सुद्धा फॉर्म भरू शकता, ठीक आहे, मिरज सांगलीचा. त्यामुळं काय ताण घेऊ नका. हा सुद्धा फक्त 10वी पासवरूनच आहे. आणि इथं सुद्धा जर आपण बघितलं तर हे सगळी गड्डची पदं आहे, ठीक आहे, वर्ग 4ची पदं आहेत. त्यामुळं जे ड्रीम जॉब करणारे विद्यार्थी असतात, झालं तर तलाठीच व्हायचं, झालं तर पोलीसच व्हायचं, झालं तर तहसीलदारच व्हायचं, ओके, झालं तर या ठिकाणी कलेक्टर व्हायचं, तर ते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरत नाहीत, कारण त्यांना एवढी आवश्यकता नसते. त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असते, या ठिकाणी त्यांच्या वाडवडिलांची बिझनेस वगैरे स्ट्रॉंग असतो, बी प्लॅन त्यांचा स्ट्रॉंग असतो, त्यामुळे ते विद्यार्थी ड्रीम जॉबच्या नादी लागत असतात. आणि आपल्याला काय कोणता ना कोणता एखादी नोकरी पाहिजे आहे, तर आपण मात्र हा फॉर्म आवर्जून भरला पाहिजे. तुम्हाला थोडासा उच्च लेवलचा म्हणजे गट क चा जर पद पाहिजे असेल तर ते पण आहे, मल्टीपर्पज वर्कर MPW म्हणून हे पद आहे मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमार्फत आलेलं, तर हे पण तुम्ही भरून घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्हाला काय पाहिजे, 12वी पाहिजे आहे, ठीक आहे. काय पाहिजे मित्रांनो, 12वी पाहिजे आहे आणि तुम्हाला 12वीला विज्ञान विषय पाहिजे, तर बिंदास तुम्ही हा फॉर्म भरू शकता. इतर कोणतंही क्वालिफिकेशन तुम्हाला लागणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला जो कोर्स करायचा आहे MPWचा, तर तो नंतर करायचा, निवड झाल्यानंतर तुम्हाला हा कोर्स 2 वर्षामध्ये जॉईन झाल्यानंतर करायचा आहे, त्यामुळे त्याचा ताण घेऊ नका. 12वीला जर विज्ञान विषय असेल तर तुम्ही हा बहुउद्देशीय कर्मचारीचा फॉर्म भरू शकता, मल्टीपर्पज वर्करचा, जे की ठाणे महानगरपालिकेमार्फत ही जाहिरात या ठिकाणी आलेली होती आणि विशेष करून याची डेटसुद्धा संपलेली होती, परंतु अर्ज कमी आल्या कारणाने असे शकतं की याची डेट वाढवलेली आहे मित्रांनो, 17 सप्टेंबरपर्यंत याची लास्ट डेट केलेली आहे. त्यामुळे जर 12वीला विज्ञान विषय असेल तर बिंदास भरा, कारण कॉम्पिटिशन याला कमी असते. बऱ्याच जणांना 12वीला विज्ञान नसतो, 12वीला सायन्स नसतं, त्यामुळे तुमच्यात तुमची स्पर्धा आहे, भरून घ्या.
या ठिकाणी तुमचं जर इतर शिक्षण झालं असेल, ANM झालं असेल, GNM झालं असेल, फायरमॅनचा कोर्स झाला असेल, अग्निशामकचा, ओके, चालक असाल, अजून वेगवेगळे असेल, परिचारिका, GNM, ANM, B pharmacy, okay, त्या रिलेटेड असेल तर ह्या महानगरपालिकेमध्ये बाकीच्या अजून या ठिकाणी भरत्या आहेत. परंतु आता फक्त आपण 10वी प्लेनवरून या ठिकाणी या व्हिडिओ बनवलेला आहे. बाकी तुम्हाला इतर जे जाहिराती पाहिजे असेल तर या सगळ्या जाहिराती आपण आपल्या या EXAMWADI Telegram चॅनलवरती टाकतो. टेलिग्रामला जर EXAMWADI search केलं तर जवळपास 22,000 प्लस विद्यार्थी आहेत. तर या ठिकाणी मी काय करत असतो, वेगवेगळे अपडेट जे आहेत ते या ठिकाणी टाकत असतो. तर टेलिग्रामची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्या टेलिग्रामला पण तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे सर्व अपडेटच्या सर्व जाहिरातींच्या PDF वगैरे तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. की तुम्हाला जर थोडा पेशन्स असेल, तुम्हाला वाटतं की मला नको गड्डचा फॉर्म भरायचा, तर तलाठी भरती येणार आहे. अभ्यास आपला तुरंत या ठिकाणी जोरदार पद्धतीने चालू राहते मित्रांनो. महानगरपालिकेच्या पण या ठिकाणी भरत्या येणार आहेत, तर तिथंसुद्धा तुम्ही या ठिकाणी नक्की अप्लाय केलं पाहिजे लवकरच. ती पण आता भरपूर जाहिराती तर आलेल्या आहेत, येणार म्हणजे असं टप्प्याटप्प्यानेच येणार, ठीक आहे. पोलीस भरतीसुद्धा आहे, तर त्याची पण तयारी तुमची चालू राहू द्या. इतक्या उशीरपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे, तर एक मी तुम्हाला सजेशन देतो, एक मित्र या नात्याने तुम्हाला सजेशन देतो, किंवा मोठा भाऊ किंवा लहान भाऊ काय असेल काय म्हणायचं ते म्हणा, त्या नात्याने जर सजेशन द्यायचं म्हटलं तर तुम्ही टायपिंग करून घ्या बाबांनो, ठीक आहे. जर तुमचं वय असेल बाबा अजून 25, 25, 30, 32, 35 इथपर्यंतच्या दरम्यान असाल, म्हणजे तुम्हाला अजून 2-3 वर्ष आहेत वयोमर्यादाला, ठीक आहे. मागासवर्गीय असेल तर 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे, काय प्रॉब्लेम नाही. तर बघा तुम्ही जर टायपिंग करून घेतलं मित्रांनो तर भरपूर सारी पदं असतात. आता ही जी जाहिरात आहे नागपूर महानगरपालिकेची जाहिरात आहे. नागपूर महानगरपालिकेच्या या जाहिरातीमध्ये जर बघितलं तर मित्रांनो कनिष्ठ लिपिकसाठी पण पद आहे आणि कर संग्राहक पण पद आहे. काय कर संग्राहक पण पद आहे आणि कनिष्ठ लिपिकचं पण पद आहे. तर याला तुम्हाला टायपिंग असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. फक्त टायपिंगवरती इथं 60 जागा आहेत, इथं 74 जागा आहेत. खूप कमी स्पर्धा असते टायपिंगवरून. आता ज्यांचं टायपिंग झालेलं आहे त्यांनी हे दोन फॉर्म तर आवर्जून भरून घ्या, ठीक आहे. नागपूर महानगरपालिकेअंतर्गत आलेली ही जाहिरात आहे, त्याला टायपिंग लागतं आहे मराठी 30 आणि इंग्लिश 40 एवढं टायपिंग तुम्हाला पाहिजे आहे आणि ग्रॅज्युएशन पाहिजे आहे. बिंदास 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 तुम्ही हे दोन फॉर्म तर काय करायचे आवर्जून आवर्जून या ठिकाणी भरून घ्यायचे आहेत. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॉर्म भरता तर त्याचा अभ्यास पण तगडा राहू द्या मित्रांनो. हे सगळं कंटेंट अगदी महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचे जिल्हे, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, समाजसुधारक असतील, ह्याच्यावरती आपण MCQs पण भरपूर दिलेले आहेत, थेरी पण दिलेली आहे मित्रांनो, ठीक आहे. मध्ययुगीन इतिहास, प्राचीन इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, मराठा इतिहास, भारतीय राज्यघटना असेल, पंचायत राज, हे सगळं फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला भेटत आहे. 99 रुपयामध्ये सगळंच भेटत आहे, ठीक आहे, सगळंच भेटत आहे. सोबत तुम्हाला व्हिडिओ लेक्चर पण या ठिकाणी भेटत आहेत. तर नक्की नक्की तुम्ही काय करायचा लाभ घ्या. कसं करायचं आहे ते तुम्हाला सांगितलंच आहे. काही अडचण आली या नंबरवरती तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअप करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. अजून काही तुम्हाला विचारायचं असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह धन्यवाद.